नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना या संबंधी नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे आणि प्रति थेंब अधिक पीक, ज्याला आपण पर ड्रॉप मोर क्रॉप असं सुद्धा म्हणतो, तर त्या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टलवरून ठिबक सिंचन या घटकासाठी अर्ज सादर केले होते, तर त्या शेतकऱ्यांचा जो अनुदानाचा निधी आहे तो या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. तर आपण स्क्रीनवरती बघू शकता, राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक योजनेस सर्वसाधारण प्रवर्गाकरिता 65 लक्ष निधी वितरित करण्याबाबत. तर दिनांक 6 ऑगस्ट 2024चा शासन निर्णय आहे. नेमका शासन निर्णय काय आहे ते आपण बघूयात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी केंद्र शासन आणि राज्य शासन अशा 60 आणि 40% अशा प्रमाणात हा जो निधी आहे हा वितरित होत असतो. तर 39 लक्ष रुपये हा जो आहे हा केंद्राचा हिस्सा आहे आणि 26 लक्ष हा हिस्सा जो आहे तो आपल्या राज्य शासनाचा आहे. तर हा निधी सन 2024-25 करिता मंजूर झालेला आहे आणि हा निधी जो आहे तो आपल्या mahadbt प्रणालीद्वारे जे लाभार्थी आहे त्यांच्या खात्यावर वितरित होईल. तर मित्रांनो, 2024-25 मध्ये जे शेतकरी ठिबक सिंचन या घटकासाठी अर्ज सादर करतील तर त्या शेतकऱ्यांकरिता किंवा त्या लाभार्थ्यांकरिता हा निधी वितरित केला जाईल. तर मित्रांनो, आपण mahadbt पोर्टल अंतर्गत ठिबक सिंचन या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, त्याची पात्रता काय आहे आणि पूर्ण प्रोसेस काय असते ऑनलाईन अर्ज सादर करण्यापासून तर आपलं अनुदान आपल्या खात्यावर जमा होईपर्यंत, तर याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या mahadbt या Playlist मध्ये टाकलेला आहे, तो नक्की बघा आणि जास्तीत जास्त संख्येने mahadbt पोर्टलवरती सिंचन साधने व सुविधा या घटकांतर्गत ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन या घटकासाठी ऑनलाईन अर्ज सादर करा. धन्यवाद.